तुम्हाला दोघांना माझा नमस्कार. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
शिंदे हनुमंत कचरू.
किती वर्षापासून हे काम करता?
अ, जवळपास दहा वर्षापासून करतो.
हा, आणि तुम्ही त्यांना दहा वर्षापासून साथ देतात.
हो. हां.
हा, बरं.
हां.
या म्हणजे या कुंभार कामासाठी किंवा या मूर्त्या बनवण्यासाठी तुम्ही माती कुठून आणता?
अ, बीडहून.
बीडवरून.
बीडवरून. बर.
पी ओ पी असते, पी ओ पी ते बीडमधून घेऊन येतो.
हा, बर. तर एक भांडे किंवा मूर्ती बनवण्यासाठी किती वेळ लागतो?
अ, एक मूर्ती बनवण्यासाठी जवळपास पंधरा वीस मिनटं लागतात.
पंधरा मिनिट.
पंधरा वीस मिनिट. हा, म्हणजे पंधरा वीस मिनिटामध्ये ती मूर्ती बनते.
ती मूर्ती तयार होते.
बंद.
हा.
हं.
आता म्हणजे आता या मूर्त्या तर आम्ही पाहिल्या, गणपती पाहिला, महालक्ष्म्या पाहिल्या आणि जे काही माठ मटके बनवलेले आहेत ते आपण पाहिले.
हं. हां.
तर या व्यतिरिक्त अजून कोणकोणती भांडे आपण बनवता?
आता सरासरी यूज पहिलं अगोदर म्हणजे सगळं यूज व्हायचं ना मातीच्या भांड्याचा, त्यावेळेस सगळेच बनावं लागायचे, म्हणजे ते आपले मिठाला ह्याला तेलाला.
हा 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 हा
आता ते यूज कमी झालं सगळं हे म, हा, त्याच्यामुळे फक्त आता मग
झालंय, आधुनिकीकरण झालंय, तर त्याच्यामुळे मातीची भांडे आता लोक कमी वापरतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, आता फक्त माठच पाणी पिण्याकरता फक्त आता माठच तयार होतात.
हा हा, माठाचा जास्ती वापर होतो म्हणून सध्या जास्त माठ बनवला जातो.
हं, माठाचा माठच बनवतो.
हा, आता ज्यावेळेस माठ बनवणं चालू असतं तर मग ते ते जे चाक असतं तर ते चाक तुम्ही कसं चालवता? म्हणजे हाताने चालवता का विजेने चालवता?
नाही, आमचं हातावरच आहे, विजेवरचं नाही सध्या.
हाताने चालवता. बरं बरं. म्हणजे काही ठिकाणी विजेवर देखील ते चाक चालवले
हा, विजेवरचं पण आहे.
हा.
जाते.
हा.
हा, जे काही आपण भांडी बनवतो किंवा ज्या काही मूर्त्या बनवतो किंवा माठ मटके छोटे छोटे पॉट वगैरे जे काही बनवतो आपण, तर ते वाळायला किती दिवस लागतात?
हं, हा. हं, हं. अ, वाळायला दोन तीन दिवस लागतात साधारण.
दोन तीन दिवस लागतात.
हं.
ह्या ह्या प्रोसिजर पर्यंत आणण्यासाठी किती वेळ लागतो?
एक दहा मिनिट लागतात.
अ, तरी दहा पंधरा मिनिटामध्ये होते तयार ती मूर्ती.
दहा पंधरा मिनिट लागतात का?
हं.
अच्छा. आता भांडी भाजण्यासाठी कोणती भट्टी वापरता तुम्ही?
आपलं हे मातीचीच भट्टी आहे आणि त्याला आपलं अ, खेड्याने सरपण मिळते ना, ती सरपण यूज यूज करतो.
हा, बर बर बर. मातीची जी भट म्हणजे जी भट्टी आहे तर ती भट्टीमध्ये भाजण्यासाठी म्हणजे त्याचा वापर केला जातो.
हा, त्याच्यामध्ये ते एकत्र ठेवून. हं,
म्हणजे गावातलं जे म्हणजे जे काही उपलब्ध इंधन आहे.
हं. त्याला आमच्या ह्याच्यामध्ये त्याला आवा म्हणतात, आमच्या भाषेमध्ये, कुंभारी भाषेमध्ये त्याला आवा म्हणतात.
हा हा, आवा म्हणतात. हा, बघा मुलांनो, कुंभारी भाषेमध्ये ती जी भट्टी आहे माठ भाजण्यासाठी किंवा वेगवेगळे मातीचे भांडे भाजण्यासाठी जी भट्टी आहे तर त्याला आवा म्हणतात.
हा. त्या हं, त्याला आवा म्हणतात.
बघा, आता भट्टीत भांडी भाजताना कशी काळजी घेता तुम्ही?
अ, त्याला काय की काय ते फुटू नये म्हणून व्यवस्थित ते अ, ओली राख करून त्याला ते
रचल्या जातात ना ते.
हा,
अ, त्याला पुन्हा वरून वरी राख करून हे करावं लागतं आणि दाबून ठेवावं लागतं. म्हणजे ते जाळ पण समजा इकडे तिकडे काही हे होऊ नये म्हणून ती ओली राख बनवून त्याच्यावरून दाबावं लागतं वर भट्टीमध्ये.
बर बर. की म्हणजे हे सगळं काम करताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात?
अडचण आहे. अडचणीचं काय, ते बनवणारे वडील आहेत समजा आपल्याला.
हा हा,
त्याला म्हणजे जास्त हवा जमत नाही.
हां.
जास्त ऊन पण जमत नाही आणि हवा पण जास्त जमत नाही.
हा, ऊन पण जमत नाही, एकदम मिडियम लागतं त्याला.
हवा आणि त्यांनी ते तडे पडतात ना त्याला मातीच्या भांड्याला.
हां, बरं. हां.
उन्हाने किंवा ह्याने त्याच्या
म्हणजे ती काळजी घ्यावी लागते
हा,
ती काळजी घ्यावी लागते.
आपल्याला.
ती काळजी घ्यावी लागते.
उन्हात जास्त ऊन पण जमत नाही त्याला. शांत आपलं जसं कोटा वगैरे असतो ना, तशा तशा सावलीमध्ये वाळून द्यावं लागतं.
हां. तुम्हाला एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे, की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला हे काम शिकवू इच्छिता का?
पुढची पिढी आता शिकू शकतच नाही हे असलं धंदा.
काय आता ते <chuckles> सगळं आता हे शिक्षणामुळं बाहेर जास्त शिक्षणावरच ओढ आहे ना मुलांची.
<laughs>
सध्या नवीन मुलाचं ह्याच्याकडे हे पारंपरिक हे थोडं किचकट काम आहे ना, ते नको वाटतं असं म्हणजे नवीन मुलांना.
हां, हां. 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 हां, म्हणजे हे पारंपरिक
हे असं अंग भरतं, राड वाटती,
पारंपरिक जे आहे ते खूप किचकट आहे ते.
हां.
त्यामुळे आता हे धंदा असा कोणी करू शकत नाही ना.
नाही करणारे आहेत भरपूर आहेत आणखी मी बनवणारे,
हा.
हां.
पण ते नवीन मुलाला हं.
म्हणजे तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला म्हणजे तुमची इच्छा काय आहे?
हा.
तुम्ही शिकू इच्छिता का नाही?
ना शिकू इच्छितोत ना.
हां.
नाहीतरी मुलं ब- पारंपरिक कुणी ना कोणतरी सगळे जरी नाही केले तरी कुणी ना कोणतरी तयार होतच ना.
हां, एखादा तरी असायला पाहिजे.
हा तयार होतात.
हां. म्हणजे जी ही भांडी बनवतात किंवा काय, म्हणजे त्याच्यावर सजावट वगैरे केली जाते का?
अ, सजावट असते ना.
जाते ना केली सजावट.
डिझाईन वगैरे काही बनवलेली असते त्याला, पुन्हा पॉलिश म्हणून त्याला चमक मारण्यासाठी दुसरं ती माती वापरावं लागते.
बाजारातील स्पर्धेचा तुमच्यावर काही परिणाम होतो का? म्हणजे आता जे अ, इतकं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि मग त्या कॉम्पिटिशनचा काही आपल्या ह्या व्यवसायावरती, इथल्या गाव ग्रामीण भागातल्या व्यवसायावरती काही परिणाम होतो का?
हां. हं. हा. हा परिणाम परिणाम आहेच ना. म्हणजे सरासरी आता ते मोडकळी म्हणजे एकदम अ, ऱ्हास होण्याच्या टप्प्यावर आलेलं आहे.
हां.
पहिलं जे जास्त यूज व्हायचं ना मातीच्या भांड्याचा, आता सरासरी कोणी यूज करत नाही, त्यामुळे त्याचा ऱ्हासच होत चाललाय ना आता उपयोग.
हां, हां. हां, हां.
हं. फक्त ब- उन्हाळ्यामध्ये फक्त माठच सरासरी विकतात ना, तर मग अ, तो आणि बलुतेदारी पद्धती होती पहिली समजा, म, ती पण हे झाली ना आता ऱ्हास झाली ना.
म्हणजे अ हां, हां. ऱ्हास होत चाललाय.
पहिल्या बलुतेदारी पद्धती होती ना, म्हणजे माती देवाणघेवाण चालत हं.
हां, बारा बलुतेदाराची. हां.
ते आता ऱ्हासच होत चालला.
हं. नवीन पिढीला कुंभारकामात आकर्षित करण्यासाठी म्हणजे काय करायला पाहिजे? आता ही जी नवीन पिढी आहे, आता इथून पुढे येणारी, तर त्या पिढीला या व्यवसायामध्ये आपल्याला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा आकर्षित करण्यासाठी म्हणजे काय करावं लागेल?
हं, हं. हं. त्यांना आर्ट करण्यासाठी काय जी आहे ती कला शिकवावं लागेल ना त्यांना आता.
शिकवावं लागल त्यांना, आता ही कला शिकवावं लागल ना
हां,
हं.
त्यांना.
म्हणजे नवीन मॉडिफिकेशन
हम्म.
नवीन आता मार्केटमध्ये जसं समजा हे आहे ते नुसार
हा,
हां.
त्यांना हे करावं लागेल, त्यासाठी प्रशिक्षण द्यावं लागेल त्यासाठी.
त्यांना आधी दाखवावं लागल, समजून सांगावं लागतंय.
हं. हां.
मग त्याच्यावर समजा त्यांच्या लक्षात आलं की मग ते करू शकतात ना.
हं.
हं. तर धन्यवाद. एकंदरीत तुम्ही आम्हाला खूप छान अशी माहिती दिली. अ, त्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताडसोन्ना, तालुका जिल्हा बीड, अ, केंद्र नाथापूर अ, यांच्यातर्फे मी आपली मनस्वी आभारी आहे. अ, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खरंच तुमचे आभार.
हं.